नमस्कार, Ashwini's Annapurna Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण रेस्टॉरंट स्टाईल मस्त असे चमचमीत कुठलाही जास्त फाफट पसारा न करता छोलेची रेसिपी पाहणार आहोत. अतिशय बनवायला सोपी आहे, कुठेही जास्त मसाले नाही किंवा आपल्याला कुठे जास्त वेळसुद्धा लागणार नाही. अगदी पटकन होणारी अशी आज मी छोलेची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि एक सिक्रेटसुद्धा सांगणार आहे जे हॉटेलमध्ये ही छोलेची भाजी बनवताना वापरतात. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. छोले बनवत असताना आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींची सुद्धा काळजी घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी छोले जे आहे ना हे रात्री छान व्यवस्थित भिजवून घेतलेले आहे. छोले जे आहे ना अगदी व्यवस्थित भिजणं गरजेचे आहे. जर रात्रभर तुम्ही भिजवणार नसाल तर एक 5 ते 6 तास तरी आपल्याला हे भिजवून घ्यायचे आहे. स्वच्छ धुवून इथे मी कुकरमध्ये टाकून घेतलेले आहे आणि त्यामध्ये आपल्याला काही खडे मसाले घालायचे आहे. त्यात मी एक स्टार फूल घेतलेलं आहे, एक तमालपत्र, 2 हिरवी इलायची, एक बडी इलायची, 3 काळी मिरी घेतलेली आहे आणि 3 इथे मी लवंग घेतलेले आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे शिजण्यापुरतं आणि पाव चमचाभर आपल्याला हिंग घालायचं आहे, कारण छोले जे आहे ना हे पचायला थोडेसे जड असतात, त्यासाठी आपल्याला यामध्ये हिंग घालायचं आहे. पाव चमचा हळद घातलेली आहे आणि ॲसिडिटी होऊ नये याकरता इथे मी 1 चमचाभर साजूक तूप घातलेलं आहे. तर इथे आपल्याला तेल न वापरता तूपच वापरायचं आहे, कारण छोल्यांमुळे बऱ्याच जणांना ॲसिडिटी होते, कारण छोले जे आहे ना हे पचायला थोडेसे जड असतात. झाकण लावून एक 5 ते 6 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर छोले शिजत आहे तोपर्यंत एक मसाला तयार करून घेऊया. तर इथे मी वाटीमध्ये 1 चमचाभर काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचाभर धने पावडर घेतलेली आहे, पाव चमचाभर हळद घेतलेली आहे, त्यानंतर पाव चमचा किचन किंग मसाला आणि पाव चमचा आपल्याला इथे छोले मसाला घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे छोले मसाला नसेल तर नुसता गरम मसाला तुम्ही इथे वापरू शकता किंवा जर गरम मसालाही नसेल तर किचन किंग मसाला नुसता वापरला ना तरीही हे छोले जे आहे मस्त होतात. आता ह्याची एक आपल्याला छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे, कारण बऱ्याचदा आपण हे जे मसाले आहे ना तेलामध्ये टाकतो ना त्यावेळेला मसाले आपले पटकन जळून जातात. तर त्यामुळे अशी पेस्ट केली ना तर आपले जे मसाले आहे ना याचा रंगही चेंज होत नाही आणि पटकनसुद्धा जळत नाही. त्यानंतर छोल्यांसाठी अजून आपल्याला काय काय जिन्नस लागणार आहे ते पाहूया एकदा. तर इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहे, बारीक कट करून घ्यायचे आहे. 2 टोमॅटो घेतलेले आहे, त्याची प्युरी करून घेतलेली आहे. सुरुवातीला जो मसाला तयार केलेला तो आहे, चिंचेचं पाणी आहे आणि इथे कसुरी मेथी घेतलेली आहे. तर आता इथे आपले जे छोले आहे ना ते सुद्धा अगदी मस्त असे शिजले गेलेले आहे. हे पहा, अगदी 6 शिट्ट्या मी इथे ह्या छोल्यांना काढून घेतलेल्या आहे, त्यामुळे आपले छोलेसुद्धा अगदी मस्त व्यवस्थित शिजले गेलेले आहे. लगेचच आता फोडणी द्यायला घेऊया. तर थोडंसं तेल या ठिकाणी आपल्याला जास्त वापरावं लागणार आहे, कारण हॉटेलमध्ये थोडंसं तेल जास्त वापरतात, त्यामुळे त्याला छान अशी तर्रीसुद्धा येते आणि टेक्स्चरसुद्धा छान येतं. तर साधारणतः एक मोठी पळीभर तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं आता 1 चमचाभर जिरं, आणि एक तमालपत्र घातलेलं आहे. इथे तुम्हाला खडे मसाले वापरायचे असेल ना तर तुम्ही या स्टेजला वापरू शकता, परंतु मी सुरुवातीलाच खडे मसाले वापरलेले आहे. जास्त खडे मसाल्यांचा फ्लेवर मला आवडत नाही, त्यासाठी फक्त इथे मी तमालपत्रच वापरलेलं आहे. यामध्ये आता जो कांदा आहे ना तो आपल्याला छान मस्त असा गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत हा आपण परतवून घेणार आहोत. आता बरेच जण हा जो कांदा आहे ना याची पेस्ट तयार करतात, परंतु जेव्हा आपण कांद्याची पेस्ट तयार करतो ना, जेव्हा भाजीमध्ये वापरतो त्यावेळेला कांद्याचा उग्र वास त्या पेस्टमध्ये राहतो. जर तुम्ही कांद्याची पेस्ट करून वापरणार असाल ना तर ती जी पेस्ट आहे ना तेलामध्ये अगदी छान व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायची आहे. त्यानंतरच यामध्ये बाकीचे जिन्नस घालायचे आहे किंवा अशा पद्धतीने कट करून घातला ना तर अजिबात कांद्यामध्ये उग्र वास राहत नाही आणि आपल्या भाजीलासुद्धा छान टेस्ट येते. त्यानंतर आपली जी प्युरी आहे तीसुद्धा आपण आता ह्या कांद्यामध्ये छान व्यवस्थित शिजवून घेऊया. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला ही टोमॅटोची प्युरी ह्या कांद्यामध्ये छान परतवायची आहे. तर हे पहा, हलकंसं तेल सुटायला लागलेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला एक चमचाभर लसूण अद्रकची पेस्ट घालायची आहे. सोबतच आपल्याला एक चमचाभर कसुरी मेथी घालायची आहे, त्यामुळे या छोल्यांना टेस्ट खूप छान येते. आता हे सर्व जिन्नस ह्यामध्ये छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया, काही मिनिटांसाठी परतवून घेऊया. आणि हे परतले गेल्याच्या नंतर आपण जी मसाल्यांची पेस्ट तयार केलेली होती ना ती आपल्याला यामध्ये घालायची आहे. मसाले डायरेक्ट घातल्यामुळे ना हे तेलामध्ये जळण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडीशी टेस्टसुद्धा बिघडते. जर तुम्हाला तसंही घालायचं असेल तर तसंही घालू शकता, परंतु एकदा ह्या पद्धतीने मसाले पाण्यामध्ये भिजवून आणि त्यानंतर मसाल्यामध्ये भाजून घेतले ना तर अगदी मसाल्यांचा जो फ्लेवर आहे ना जसाची तसा राहतो. तर आता हे मसालेसुद्धा आपण ह्या तेलामध्ये छान काही मिनिटांसाठी परतवून घेऊया. तर अगदी छान असा रंग आलेला आहे, छान अशी ग्रेव्ही आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. या ग्रेव्हीमध्ये तुम्ही इतर कुठलीही भाजी बनवू शकता. आज आपण छोले तयार करत आहोत, यात तुम्ही पनीरची भाजी, मशरूमची भाजीसुद्धा बनवू शकता. आता अगदी पाव वाटी, त्याच वाटीमध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि हा मसाला पुन्हा एकदा एखाद मिनिटासाठी आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. जोपर्यंत हा मसाला थोडंसं तेल सोडत नाही ना तोपर्यंत आपल्याला अगदी मस्त अशी मध्यम गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. कारण आपली सर्व जी भाजी आहे ना फक्त ह्या मसाल्यावरती डिपेंड आहे. जर मसाला व्यवस्थित शिजला गेला नाही तर आपल्या भाजीची टेस्टसुद्धा बिघडते. तर त्यासाठी मसाला तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेणं फार गरजेचं आहे. आता जे आपण बॉईल करून घेतलेले छोले आहे ते टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा एकजीव करून घेऊया. आता आली सिक्रेटची बात, कारण हॉटेलमध्ये ना छोले जे आहे ना अशा पद्धतीने बनवले जातात, फक्त यामध्ये एक सिक्रेट पदार्थ वापरतात, त्यामुळे आपल्या छोलेची जी चव आहे ना ती अगदी चेंज होऊन जाते, अगदी मस्त अशी तयार होते. त्यापूर्वी यामध्ये मी अगदी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कारण छोले शिजवतानाही मीठ घातलं होतं, कांदा शिजवतानाही मीठ घातलेलं होतं, फक्त थोडंसं बॅलन्सिंगसाठी इथं मी थोडंसं मीठ घातलेलं आहे.
आता आपली जी भाजी आहे ती सुद्धा शिजत आलेली आहे. यामध्ये मला पाण्याची आवश्यकता लागलेली नाही. जेवढं मी सुरुवातीला छोले शिजण्यासाठी पाणी घेतलेलं होतं त्याच पाण्यामध्ये ही भाजी शिजवलेली आहे. तुम्हाला घट्ट पातळ कशी हवी आहे त्यानुसार पाणी ॲडजस्ट करू शकता. फक्त जे पाणी आहे ना ते गरम करून घ्यायचं आहे. आता यात मी अगदी गॅस बंद करायच्या काही मिनिटांपूर्वी एक चमचाभर भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि 2 चमचे इथे मी चिंचाचं पाणी वापरलेलं आहे. तर त्यामुळेच आपली जी भाजी आहे ना अजूनच भारी लागते, अतिशय भारी टेस्ट येते. तर हॉटेलमध्ये सुद्धा चिंचाचं पाणी किंवा चिंच जर नसेल तर तुम्ही त्याऐवजी अनारदाण्याची पावडर इथे वापरू शकता किंवा आमचूर पावडर वापरू शकता अर्धा चमचा. त्यामुळे आपली जी भाजीची टेस्ट आहे ना सेम टू सेम रेस्टॉरंटसारखी येणार आहे. जशी जशी ही भाजी थंड होत जाणार तसा तिला छान रंगही येतो आणि छान दाटसरपणा येतो. गॅसवरून खाली उतरल्याच्या नंतर यावरतून मस्त अशी फोडणी घालून घेऊया. म्हणजे परफेक्ट आपली रेस्टॉरंट स्टाईल, हॉटेल स्टाईल आपली छोलेची भाजी इथे तयार होणार आहे. तर इथे मी तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. अर्धा चमचा जिरं, 2 उभ्या आकारामध्ये हिरव्या मिरच्या कट केलेल्या आहे, अद्रक कट केलेलं आहे उभ्या आकारामध्ये, अगदी पाव चमचा इथे लाल मिरची पावडर आणि पाव चमचा हिंग घालून ही फोडणी आपल्याला या भाजीवरती घालायची आहे. परफेक्ट आपली रेस्टॉरंटसारखी इथे छोलेची भाजी या ठिकाणी तयार झालेली आहे. तुम्ही ही भटुरेंसोबत खाऊ शकता, पुरीसोबत खाऊ शकता किंवा चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. अतिशय भारी लागते. रंगही अगदी परफेक्ट आलेला आहे, दाटसरपणाही अगदी परफेक्ट आलेला आहे. जशी हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावर मिळते ना सेम तशीच आपली भाजी आणि त्याच चवीची ही भाजी आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. कुठेही जास्त फाफट पसारा नाही, कुठेही जास्त झंझट नाही, मेहनत नाही. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने ही छोलेची भाजी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर मग ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल ना घरी जरूर ट्राय करून पहा. कशी झाली ते मला कळवायला अजिबात विसरू नका. आता तुम्ही रेसिपी पाहत पाहत इथपर्यंत आलाच असाल आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर तसेच नातेवाईकांबरोबर शेअर करा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. तर आज आपण मस्त अशी ही चमचमीत छोलेची रेसिपी बनवलेली आहे. अजून तुम्हाला दुसऱ्या कुठच्या रेसिपी पाहायच्या आहे ते सुद्धा मला कमेंट करून जरूर कळवा, तर नक्कीच आपण त्या रेसिपीसुद्धा बनवूया. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.